शेतकऱ्यांचा विषय आहे, आत्महत्याचा विषय आहे, कर्जाचा विषय आहे. आम्ही फक्त चर्चा मागितली आणि चर्चा पण करायला हे सरकार तयार नाही. उलट शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल अजिबात गंभीर नाही. आम्ही शेतकऱ्यांबद्दल बोलतोय आणि तिथे ते हसतायत आणि चेष्टा मस्करी करतायत. लोकशाही पद्धतीने आम्ही चर्चा मागितली आणि ते पण हे सरकार करत नाहीये. त्या उलट शेतकऱ्यांची चेष्टा मस्करी आतमध्ये चालू आहे.
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
आणि जेव्हा एकीकडे शेतकरी मरतो आणि सरकारला गांभीर्य.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काल नागपूर दौरा केला, शेतकऱ्यांसोबत बातचीत देखील केली, त्यांना आश्वासन दिले की आपण सर्व समस्यांवर.
नागपूर दौरा म्हणजे अधिवेशन नागपुरातच आहे.
नाही, तसं नाही.
हां, पण चर्चा घडून पाहणी करून काहीच नाही, त्यांना मदत पोचली पाहिजे, त्यासाठी चर्चा होणं गरजेचं आहे.
नागपूरमध्ये त्यांनी पाहणी केली.